आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी मॅंगो मस्तानीची रेसिपी. मॅंगो मस्तानी हे रेग्युलर मिल्कशेक आहे, पण पुण्यामध्ये या मिल्कशेकला मॅंगो मस्तानी असं संबोधित केलं जातं. तर चला बनवूया मॅंगो मस्तानी. इथे 1 लीटर मी रेग्युलर दूध घेतलं आहे, 1.5 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि 8 टेबलस्पून मी घेतलेला आहे रेग्युलर साखर. इथे मी काऊ मिल्क घेतलेला आहे, गाईचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही जर इथे म्हशीचं दूध फुल फॅट मिल्क घेतलं तरीसुद्धा चालेल. जी तुम्हाला मी रेसिपी दाखवत आहे या रेसिपीपासून 5 कप किंवा 5 ग्लास इतकं तुम्ही मस्तानी बनवू शकतात. गॅसवरती दूध ठेवलं आहे, जसं रेग्युलर तुम्ही दुधाला गरम करतात त्याच पद्धतीने इथे आपल्याला दुधाला गरम करून घ्यायचं आहे. दुधाला एक उकळी आल्यानंतर ह्याच्यातलं अर्ध वाटी दूध मी काढून घेणार आहे, कारण यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे कॉर्नफ्लोअर आणि 3 टेबलस्पून मिल्क पावडर. त्यामुळे हे अर्ध वाटी दूध बाजूला काढून घ्या. हे जे उरलेलं पातेल्यातलं दूध होतं त्याला 10 मिनटं स्लो गॅसवरती आपल्याला उकळून घ्यायचं आहे. 10 मिनटं उकळल्यानंतर मी ह्याच्यामध्ये 8 टेबलस्पून इतकी साखर घातली होती. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकतात किंवा इतकं गोड नसेल आवडत तर साखरेचं प्रमाण कमी करू शकता. साखर किती घालायची ही तुमच्यावरती ऐच्छिक आहे. आता हे दूध साधारणपणे 10 मिनटं व्यवस्थित उकळल्यानंतर आपण जे कॉर्नफ्लोअर आणि मिल्क पावडर मिक्स करण्यासाठी जे दूध अर्ध कप काढलं होतं त्याच्यामध्ये सुरुवातीला 3 टेबलस्पून मी ॲड केले milk powder, regular milk powder आहे. 1.5 टेबलस्पून ॲड केलं आहे कॉर्नफ्लोअर. नीट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून याच्या गुठळ्या तयार नाही होणार. आता हे जे गॅसवरती दूध उकळतं आहे त्याच्यामध्ये आपल्याला ही कॉर्नफ्लोअर आणि मिल्क पावडरची पेस्ट ॲड करायची आहे. लक्षात घ्या, इथे जे दूध मी गॅसवरती ठेवलं होतं ते साधारणतः 20 ते 25 मिनटं सतत उकळत होतं. 1 लिटर दूध आपलं उकळत उकळत साधारणपणे 750 ml पर्यंत आणायचं आहे. त्याच्यामुळे एक 15 ते 20 मिनटं तरी ॲटलिस्ट त्याला उकळून घेणं गरजेचं आहे. साखर नीट मिक्स झालेली आहे. आता हे कॉर्नफ्लोअर आणि मिल्क पावडरचं मिक्सचर आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि व्यवस्थित त्याला उकळून घेऊया. कॉर्नफ्लोअर दुधात टाकल्यानंतर कॉर्नफ्लोअर शिजण्यासाठी साधारणपणे 5 मिनटं लागतं. तुम्ही जर सतत चमच्याने नाही ढवळलं तर कॉर्नफ्लोअर हे पातेल्याच्या बुडाशी जाऊन चिकटतं आणि दूध जळण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे कॉर्नफ्लोअर टाकल्यानंतर सतत चमच्याने हलवत हलवत त्याला व्यवस्थित शिजून घेऊन घ्या. साधारणपणे 5 मिनटं झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. हे जे दूध आहे अर्धा तास रूम टेम्परेचरवरती तसंच ठेवा आणि मग फ्रीजमध्ये साधारणपणे 2 ते 3 तास तुम्हाला थंडगार करून घ्यायचं आहे.
mango मिल्कशेक आहे रेग्युलर कॅफे स्टाईलमध्ये जसं mango मिल्कशेक बनवलं जातं तीच पद्धत तुम्हाला मी आज दाखवत आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी दाखवलेला आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली कॅफेमध्ये कसं बनवलं जातं मिल्कशेक किंवा मस्तानी हे नीट समजेल. जर तुम्हाला आमचे Khadya Jatra या मराठी यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर आमचा चॅनल लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे तुम्हाला मी 2 कप मॅंगो मस्तानी बनवून दाखवत आहे. यासाठी आपण एक जो कप घेतलेला आहे हा 200 mlचा आहे. मी 2 आंबे घेतलेले आहेत, तयार आंबे, पिकलेले गोड आंबे 2 आहेत आणि ह्याच्यामध्ये मी यूज केलेला आहे व्हिपिंग क्रीम. मार्केटमध्ये व्हिपिंग क्रीम मिळते, ती आपल्याला पातळ करून यूज करायचं आहे. सुरुवातीला मिक्सरचं मोठं जार घेतलं आहे, त्याच्यामध्ये इथे मी ॲड केलेला आहे मँगोचा पल्प. मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे जेणेकरून स्मूथ पेस्ट आपल्याकडे तयार होईल. ही जी पेस्ट आपण केली होती मिक्सरच्या जारमध्ये त्याच्यातली साधारण 1 ते 2 टेबलस्पून मी पेस्ट काढून घेतलेला आहे. तयार दूध घातलेलं आहे 1 टेबलस्पून आणि आपण फक्त प्रेझेंटेशन करण्यासाठी म्हणून हे तयार केलेलं आहे. ज्या ग्लासमध्ये तुम्ही प्रेझेंट करणार असाल त्या ग्लासमध्ये जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे थोडंसं साईडला असं हे मँगोचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचं जे प्रेझेंटेशन आहे हे दिसायला अप्रतिम दिसेल. हा जो ग्लास आहे हा आपल्याला फ्रीजमध्ये साधारण 10 मिनटं असा ठेवून द्यायचा आहे. त्याने काय होईल, हे जे ड्रिप आहेत ते व्यवस्थित सेटल डाऊन होतील. आता आपण मँगो मस्तानीचा जो मेन बेस आहे तो बनवूया. 2 कप मी इथे घेतलेला आहे. माझा कप 200 mlचा आहे आणि 2 ग्लास मस्तानी बनवत आहे. इथे 2 कप घेतलेत. ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत एका कपासाठी 5 टेबलस्पून लिक्विड व्हिपिंग क्रीम. जर तुमच्याकडे व्हिपिंग क्रीम नसेल तर इथे तुम्ही अमूल फ्रेश क्रीम यूज केलं तरीसुद्धा चालेल. सुरुवातीला फक्त दूध आणि व्हिपिंग क्रीम आपण मिक्सरला चर्न करणार आहोत. हे मिक्सरला व्यवस्थित चर्न झाल्यानंतर जो मँगोचा पल्प आपण काढला होता तो आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. परत आपण याला सगळ्याला व्यवस्थित चर्न करून घेणार आहोत. आता तयार झाला आहे आपल्याकडे ठीक असं मिल्कशेक. या प्रोसेसला मिल्कशेक म्हणतात, पण महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये याला मस्तानी या नावाने संबोधित केलं जातं. बघा किती मस्त थिक शेक आपल्याकडे तयार झाला आहे. आपण इथे एक आंबा प्रेझेंट करण्यासाठी मस्त कापून घेऊया. थोडेसे आंब्याचे पीसेससुद्धा आपण इथे यूज करणार आहोत. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत. जर तुम्हाला ड्रायफ्रूट आवडत असतील तर काजू, पिस्ता, बदाम काहीही तुम्ही बारीक कापून घेऊ शकतात. जर ड्रायफ्रूट नसेल आवडत, नुसतं आंब्याचे पीसेस जरी वरती टाकले तरीसुद्धा चालेल. जर तुमच्याकडे टुटी फुटी चेरी असेल तीसुद्धा प्रेझेंट करण्यासाठी टाकली तरीसुद्धा चालेल. प्रेझेंटेशन हे ऑप्शनल आहेत, आवडत असेल तर नक्की टाका. मी आत्ताच सांगितलं, मी तुम्हाला कॅफे स्टाईल शिकवत आहे, त्यामुळे वरतून प्रेझेंट करण्यासाठी थोडेसे ड्रायफ्रूट मी कापून घेतलेत.
गार आपला जो ग्लास होता तो मस्त थंडगार फ्रीजमध्ये झाला आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला खाली तळाशी आपण 2 टेबलस्पून आंब्याचे पीसेस टाकलेत. ही जे आपण आता थिक शेक बनवलं होतं मिक्सरच्या जारमध्ये ते आपण पोर केलेलं आहे. ह्याच्यामध्ये 1 टेबलस्पून मी मॅंगोचा आईस्क्रीम टाकलेला आहे. आईस्क्रीम ऑप्शनल आहे, आवडत असेल तर नक्की टाका. वरतून परत थोडंसं हे थिक शेक टाकले, ड्रायफ्रूट टाकले, तयार झालं आहे आपलं थंडगार मॅंगो मस्तानी. 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवा आणि सर्व.